नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
शिवसेनेच्या लातूर जिल्हा प्रमुखपदी शिवाजी माने यांची नियुक्ती, मुंबईच्या बाळासाहेब भवनात दिले नियुक्तीपत्र. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या लातूर जिल्हा प्रमुखपदी शिवाजी माने यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांना मुंबई येथील बाळासाहेब भवनात शिवसेना पक्षप्रमुख तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशावरून शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आल्याचे आज 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान दिलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटले आहे. यावेळी शिवसेना उपनेते आमदार ज्ञानराज चौगुले, मराठवाडा विभागीय संपर्क नेते आनंदराव जाधव, शिवसेना लोकसभा प्रमुख बालाजी काकडे, लातूर जिल्हा प्रमुख गोपाळ माने, विनोद आर्य, ज्येष्ठ शिवसैनिक उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील तसेच तानाजी सुरवसे, अमोल लोकरे, गणेश माडजे, दत्ता बसपुरे आदींसह शिवसेनेचे इतर पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.